विचित्र अपघात, भरधाव गाडीने सलग चौघांना उडवले, काळजात धस्स करणारा व्हिडिओ. सोशल मीडियावर कायम अपघाताचे व्हिडिओ व्हायरल होत असतात, जे पाहून अंगावर काटा येतो. वाहतुकीचे नियम न पाळणे, वेगाने गाडी चालवणे, हेल्मेट न घालणे अशा अनेक कारणांमुळे रस्त्यांवर अपघात होताना दिसतात. या अपघातामुळे एखादं कुटुंब क्षणात उद्ध्वस्त होतं. अशीच आणखी एक अपघाताची घटना घडली आहे, ज्याचा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून प्रचंड हृदयद्रावक आहे. या व्हिडिओत एका भरधाव गाडीने सलग चौघांना उडवले आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजात धस्स होईल. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओत आपण पाहू शकता की फुटपाथवरील एका बस स्टँडवर काही लोक उभे आहेत तर काही लोक आरामात चालत येत आहेत. इतक्यात एक भरधाव कार थेट फुटपाथवरून चढते आणि त्यावरून चालणाऱ्या काही लोकांना थेट उडवून पुढे निघून जाते. यावेळी कारची धडक इतकी जोरदार होती की धक्का लागलेले लोक अक्षरशः हवेत उडून खाली पडताना दिसत आहेत. दुर्दैवाची बाब म्हणजे या धडकेत चारही लोकांचा मृत्यू झाला आहे. या दुर्घटनेच्या वेळी फुटपाथवर चालणाऱ्या लोकांनी आपल्यासमोर येणारी भरधाव वेगातील गाडी पाहिली, मात्र काही करण्याआधीच ती कार त्यांना उडवून निघून गेली. या अपघाताचा हा धक्कादायक व्हिडिओ फुटपाथवरील सीसीटीव्हीत कैद झाला आहे. त्यामुळे सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होतो आहे. या अपघाताची ही दुर्घटना नेमकी कुठली आहे याबाबत काही माहिती मिळाली नाही, मात्र सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल होताच अनेकांनी संताप व्यक्त केलाय. या भीषण अपघाताचा video X handle clip end नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. यावर अनेकांनी विविध प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एकाने लिहिले, हा एक भयानक अपघात आहे, अपघातात बळी पडलेले नक्कीच मरण पावले असतील. तर आणखी एकाने म्हटले, निळ्या रंगाच्या टी शर्टमधील माणूस हा पृथ्वीवरील सगळ्यात भाग्यवान व्यक्ती आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Mumbai.